श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? मजेतच राहा, आनंदात राहा, आयुष्य आनंदात जगा, कारण आयुष्य एकदाच मिळतं. तर आपण सत्यनारायणची पूजा का करायची, कशासाठी करायची आणि आता कधी आहे सत्यनारायण पौर्णिमा कधी ते सर्व सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटही नक्की करा की व्हिडिओ कसा वाटला ते. सत्यनारायणची पूजा आपण दर पौर्णिमेला करू शकतो आणि दर पौर्णिमेला आपण स प्रदोष समयात ही पूजा मांडणी करायची, म्हणजेच प्रदोष समय म्हणजे संध्याकाळच्या वेळेत आणि संध्याकाळची वेळ म्हणजे पाच ते सातच्या दरम्यान तुम्ही पूजा मांडणी करू शकता. आणि आप ही सत्यनारायणची पूजा आपल्याला पंधरा तारखेला करायची आहे शुक्रवारी, कारण की शुक्रवारी सकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी पौर्णिमा लागते आणि शनिवारी पहाटे दोन वाजून एकावन्न मिनिटापर्यंत आहे. तर ही पूजा आपल्याला शुक्रवारीच करायची आहे पूजा मांडणी. आणि जो कोण उपवास पकडणार आहे त्यांनी पण शुक्रवारीच पकडायचा आहे. आणि पूजा करताना तुम्हाला तीन सुपारी लागणार आहे, कलश लागणार आहे, तामण लागणार आहे, विड्याची पानं लागणार आहे, विड्याची पानं नसतील तर आंब्याची पानं लागणार आहे, चौरंग लागणार आहे, एक स्वच्छ कपडा लागणार आहे. सत्यनारायणची पूजा पूजा जर कोणी केली नसेल तर आवर्जून करा, कारण की खूप फरक पडतो आणि खूप प्रसन्नही वाटतं आणि चांगले अनुभव आलेत हे पूजा करून प्रत्येक जणाला आलेत. मीही घेतले अनुभव, तर तुम्हीसुद्धा घ्या अशी माझी इच्छा आहे. आणि दिवसभरात आपल्याला जा टाईम भेटतच नसतो, संध्याकाळी आपण थोडं काढू शकतो, तर संध्याकाळीच ही पूजा मांडणे, त्यामुळे तुम्ही आवर्जून वेळ काढा आणि ही पूजा करा. कारण ह्या पूजेने ही पूजा केल्यामुळे ना असं म्हणजे आपले जे दुःख आहे ते दूर होऊन आपल्याला सुख समाधान प्राप्त होतं. परत आपण ही पूजा केल्यामुळे, सत्यनारायण घातल्यामुळे घरामध्ये आपण मोक्ष प्राप्त होतं आपल्याला. आणि ही कथा ही हिंदू धर्मातील खूप महत्त्वपूर्ण कथा मानली गेलेली आहे, त्यामुळे ही नक्की करून बघा आणि तुम्ही स्वतः अनुभव घेऊन बघा आणि कमेंट करून मला सांगासुद्धा की तुम्हाला कोणता अनुभव आला आणि कसा आला, म्हणजे काय तुम्ही पूजा मांडणी कशासाठी केली, संकल्प केला असेल. काही जण संकल्प करतात ही प पूजा पाच दिवस करायची, तीन दिवस करायची, एकावन्न दिवस, एकशे आठ वेळा सत्यनारायण पूजा करतात आणि प्रत्येकाने अनुभव आल्यामुळे ही पूजा मांडणी करतात आणि खूप छान छान अनुभव आलेले आहेत. तुम्हीसुद्धा अनुभव घ्या आणि मला अनुभव आले की तुम्हाला कमेंट करून मला नक्की सांगा. तर पूजा मांडणी खूप सोपी आहे, ती मी तुम्हाला सांगणार आहे. जिथं तुम्ही पूजा करणार आहे आणि तिथं स्वच्छ कपड्याने पुसून घ्या, रांगोळी काढा, चौरंग पण स्वच्छ पुसून घ्या, चौरंगावर एक स्वच्छ कपडा अंथरा आणि तुम्हाला केळीची पानं भेटली किंवा नाही भेटली तर आंब्याची ढाळं तरी तुम्ही चौरंगाच्या चारी बाजूनी लावा. आणि तीन सुपाऱ्या लागणार आहे, ती एक गणपतीसाठी, एक वरुण देवतेसाठी, एक कुलदेवतेसाठी. कोणतीही पूजा करताना ना चौरंग वगैरे पाटावर आपण पूजा करणार असेल ना तर त्या ठिकाणी आवर्जून रांगोळी काढा, कारण रांगोळी रांगोळीला खूप महत्त्व आहे. रांगोळी काढल्यामुळे खूप प्रसन्न वाटतं आणि आजूबाजूला खूप पॉझिटिव्हिटी निर्माण होते, त्यामुळे रांगोळी काढाच तुम्ही आवर्जून काढायची. आणि रांगोळी येत नसेल तर छाप भेटतात, छाप काढा. आणि छापही नसेल तुमच्याकडं तर रांगोळीचा एक टिपका काढा, गोल करा, त्यात रांगोळी भरा, हळद कुंकू वाहा आणि त्याच्यावर पूजेची सुरुवात करायला घ्या. पण रांगोळी काढूनच पूजेला सुरुवात करा, रांगोळीला खूप महत्त्व आहे, त्यामुळे रांगोळी न काढता पूजा करू नका, रांगोळी काढाच.
चला तर मग पूजेला सुरुवात करूया. मी जिथं पूजा करणार तिथं स्वच्छ पुसून घेतलं, रांगोळी काढली, हळदी कुंकू वाहिला, रांगोळीला चौरंग मांडला आणि माझ्याकडं आम-, आमचा आंब्याचं झाडं आहेत आमची, तर त्या आंब्याच्या झाडाचीच मी ढाळं आणली आंब्याची आणि ती लावली. तर तुमच्याकडे आंब्याची पण झाडं नसतील, केळीची झाडं नसतील आणि तुम्हाला भेटलंही नसेल तरी ठीक आहे, पण तुम्हाला पूजा करायची असेल तर नक्की करा. आंब्याची पानं नाहीत, केळीची पानं नाहीत म्हणून करायची नाही असं करू नका, पण विड्याची तर पानं आणून त्याच्यावर तर आपल्याला सुपारी ती मांडावी लागणार, त्यामुळे विड्याची तरी पानं नक्की आणा. आणि आता मी पूजा मांडणी सांगते. कोणतीही पूजा करताना आधी दीपपूजन करावं लागतं. मी दीपपूजन करून घेतलं. दीपपूजन करताना थोडं तांदूळ ठेवायचं, त्याला हळदी कुंकू व्हायचं, नंतर दिवा ठेवायचा, तो प्रज्वलित करायचा आणि दिवालाही हळदी कुंकू व्हायचं आणि एक फूल अर्पण करायचं. तीन सुपारी घेतले, त्यामधले एक सुपारी आपल्याला गणपती प्रतीक मानून घ्यायचा आहे आणि त्या सुपारीला आपल्याला अभिषेक घालायचा आहे. आणि सुपारीला अभिषेक घालताना ओम गणगणपते नमः ह्या मंत्राचा जप करायचा आहे. तीन वेळा अभिषेक घालायचा आहे. तुम्हाला अभिषेक जसा घालायचा आहे तसा तुम्ही घालू शकता, म्हणजे सा-, दुधाने घालू शकता, पाण्याने घालू शकता, पंचामृताने घालू शकता, तुपाने घालू शकता, मधाने घालू शकता, जसं जमेल तसं घाला. नुसतं साध्या पाण्याने अभिषेक घातला तरीही चालेल. अभिषेक घालून झाल्यानंतर स्वच्छ कपड्याने सुपारी पुसायची आहे आणि तिथं विड्याचं पान किंवा आंब्याचं पान ठेवायचं आणि त्यावर थोडं तांदूळ ठेवायचं, त्याला हळदी कुंकू व्हायचं. नंतर ती सुपारी आपण गणपती स्वरूप मानले ती ठेवायची त्या तांदळावर आणि सुपारीलाही हळदी कुंकू व्हायचं, अक्षदा व्हायच्या, फुल अर्पण करायचं. अ, हळदी कुंकू वाहताना आपण आज गणपती बाप्पाला असं म्हणायचं, हे गणपती देवा आम्ही तुम्हाला हळदी कुंकू वाहत आहे, हे गणपती देवा आम्ही तुम्हाला अक्षता वाहत आहे, हे गणपती देवा आम्ही तुम्हाला फुल अर्पण करत आहे, असं म्हणून सुपारीला अगरबत्ती आणि दीपने ओवाळायचं आहे. त्यानंतर आपल्याला दुसरी सुपारी घ्यायची आहे. दुसरी सुपारी आपल्याला कुलदेवतेची सुपारी म्हणून, अ, पूजा करायची आहे आणि ती सुपारी पण घेतल्यानंतर त्याही सुपारीला आपल्याला अभिषेक घालायचा आहे आणि अभिषेक घालताना आपल्याला आपल्या कुलदेवतेचं स्मरण करायचं आहे. तुम्ही तुमच्या कुलदेवतेचं नाव घेऊ शकता किंवा श्री कुलदेवता भयो नमः, श्री कुलदेवता भयो नमः, श्री कुलदेवता भयो नमः असं तीन वेळा म्हणून अभिषेक घातला तरीही चालेल. आणि सुपारीला अभिषेक घालून झाल्यानंतर स्वच्छ कपड्याने पुसायचं आहे. आंब्याच्या किंवा विड्याच्या पानावर आपल्याला थोडं तांदूळ वाहून, हळदी कुंकू वाहून ती सुपारीची स्थापना करायची आहे आणि त्या सुपारीला पण आपल्याला अष्टगंध हळदी कुंकू व्हायचं आहे आणि म्हणायचं आहे, हे कुलदेवता मी तुम्हाला हळदी कुंकू वाहत आहे, हे कुलदेवता मी तुम्हाला अक्षता वाहत आहे, हे कुलदेवता मी तुम्हाला फुल अर्पण करत आहे, असं म्हणून कुलदेवतेची सुपारी आहे त्या सुपारीला आपल्याला अगरबत्तीने आणि दीपने ओवाळायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला वरुण देवतेची पूजा करायची आहे आणि वरुण देवतेची सुपारी आपण सुपारीला सुद्धा आपल्याला अभिषेक घालायचा आहे. वरुण देवतेच्या सुपारीला अभिषेक घालताना आपल्याला श्री वरुण देवता भयो नमः, श्री वरुण देवता भयो नमः, श्री वरुण देवता भयो नमः असं म्हणायचं आहे आणि अभिषेक घालायचा आहे. आणि सु-, अभिषेक घालून त्याला स्वच्छ कपड्याने सुपारी पुसायची आहे आणि खायच्या किंवा विड्याच्या पानावर आपल्या आंब्याच्या पानावर किंवा विड्याच्या पानावर आपल्याला थोडं तांदूळ ठेवून हळदी कुंकू वाहून त्या सुपारीची स्थापना करायची आहे. सुपारीलाही आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे आणि म्हणायचं आहे, हे वरुण देवता मी तुम्हाला हळदी कुंकू वाहत आहे, हे वरुण देवता मी तुम्हाला अक्षता वाहत आहे, हे वरुण देवता मी तुम्हाला फुल अर्पण करत आहे, असं म्हणून अगरबत्ती आणि दीपने ओवाळायचं आहे. आणि ते झाल्यानंतर आपल्याला कलश स्थापना करायची आहे. आणि कलश स्थापना करताना आपल्याला खाली चौरंगाच्या मध्यभागी आपल्याला थोडे गहू पसरवायचे आणि गव्हावर आपल्याला कलश स्थापना करायची आणि कळशाला तांब्याचा कळस आहे ना त्यावर आपल्याला एक स्वास्तिक काढायचं आहे आणि स्वास्तिकच्या बाजूने आपल्याला पाच कुंकवाची बोटं उमटवायची आहे, पण ती बोटं खालून वरपर्यंत अशी करायची आहेत, उमटवायची आहेत. आणि ते झाल्यानंतर त्यामध्ये पाणी घ्यायचं आणि पाण्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू अक्षदा फुल अर्पण करायचं आहे. आणि मग खायची पानं किंवा खायची पानं नसतील तर आंब्याची पानं आपल्याला पाच टाकायचे ठेवायचे, त्याच्यावर त्यावर एक तामण ठेवायचं आणि तामणात आपल्याला पूर्ण तांदूळ घ्यायचा आणि तांदळावर आपल्याला बाळगोपाळ कृष्णांची मूर्ती स्थापित करायची आहे. तुम्ही पूर्ण कलश स्थापन करताना तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे, कलश देवता भयो नमः, कलश देवताय भयो नमः, हे कलश स्थापन होईपर्यंत म्हणायचं आहे. आणि त्यानंतर तामण ठेवून तांदूळ ठेवल्यानंतर आपल्याला बाळगोपाळ कृष्णा बाळगोपाळ कृष्णांची मूर्ती स्थापित करायची. पण मूर्ती स्थापित करायच्या आधी त्या मूर्तीलाही अभिषेक घालायचा आहे आपल्याला. आणि अभिषेक घालताना आपल्याला श्री बाळकृष्ण देवता भयो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. श्री बाळकृष्ण देवता भयो नमः, श्री बालकृष्ण देवता भयो नमः असा तीन वेळा मंत्रांचा जप करायचा. त्यानंतर मूर्ती स्वच्छ कपड्यांनी पुसायची आहे आणि त्या तांदळावर आपल्याला ती मूर्ती ठेवायची आहे. आणि मूर्ती ठेवल्यानंतर आपल्याला बाळगोपाळ कृष्णाची मूर्ती ठेवल्यानंतर मूर्तीला सुद्धा हळदी कुंकू व्हायचं आहे. आणि हळदी कुंकू वाहताना आपल्याला म्हणायचं आहे, हे बाळगोपाळ बाळकृष्ण देवता मी तुम्हाला हळदी कुंकू वाहत आहे, अष्टगंध वाहत आहे, अक्षदा वाहत आहे, फुल अर्पण करत आहे, असं म्हणून बाळगोपाळ कृष्णांच्या मूर्तीची पूजा करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला दीप आणि अगरबत्तीने ओवाळायचं आहे बाळगोपाळ कृष्णाच्या मूर्तीला. आणि आपल्याला सत्यनारायणचा फोटो सुद्धा लागणार आहे पूजेला, त्यामुळे फोटो नसेल तर आवर्जून फोटो आणा. आणि पूजाच्या पाठीमागे आपल्याला सत्यनारायणचा फोटो ठेवायचा आणि सत्यनारायणच्या फोटोला सुद्धा हळदी कुंकू अष्टगंध अर्पण करायचं आहे, फुल अर्पण करायचं, अक्षदा अर्पण करायचे आहे आणि धूप अगरबत्तीने ओवाळायचं आहे. आणि हे झाल्यानंतर आपल्याला सर्व देवांना नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य कसा दाखवायचा तोही मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्याला तुम्ही गणपतीची, वरुण देवतेची, कुलदेवतेची पूजा करताना एक एक तेव्हाच नैवेद्य दाखवला तरीही चालेल किंवा पूजा मांडणी करून झाल्यानंतर तुम्ही सर्व देवांना नैवेद्य दाखवला तरीही चालेल. गणपतीला नैवेद्य दाखवताना बाजूला भरीव चौकोन काढायचा आहे आणि चौकोनवर आपण जो गुळ भोपळ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे गणपतीला तो ठेवायचा आहे. आणि गुळ भोपळ्याच्या नैवेद्याच्या भोवतीने तीन वेळा आपल्याला पाणी फिरवायचं आहे. आणि पाणी फिरवताना आपल्याला गायत्री मंत्र म्हणायचा आहे, ओम भूम भुव स्वाहा तस्य तुलवरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो च प्रचोदयात्. हे मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. आणि त्यानंतर आपल्याला त्यावर गणपती बाप्पाला तुळस ठेवायची नसते, दुर्वा ठेवायची असते नैवेद्यावर, म्हणून दुर्वा असेल तर दुर्वा ठेवा. आणि नंतर आपल्याला नैवेद्य दाखवून झाल्यानंतर पुन्हा दुर्वा असेल तर दुर्वा पाण्याभोवती त्या नैवेद्याभोवती फिरवायची आणि एक मंत्र म्हणायचा आहे नैवेद्य अर्पण करताना. तो मंत्रही मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तो मंत्र असा आहे: ओम प्राणायन स्वाहा, ओम अपानायन स्वाहा, ओम व्यानायन स्वाहा, ओम उदानायन स्वाहा, ओम समानायन स्वाहा, ओम रमाय अमृताय स्वाहा असं म्हणून तो दुर्वा आहे नैवेद्याभोवती फिरवला तो गणपतीपाशी ठेवायचा आहे. हे नैवेद्य दाखवताना मंत्र म्हणायचे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आणि वरुण देवतेला आणि कुलदेवतेलाही नैवेद्य ठेवायचा आहे. खडी साखरेचा नैवेद्य ठेवला तरीही चालेल. तो नैवेद्य ठेवतानाही आपल्याला वरुण देवतेला कुलदेवतेला नैवेद्य ठेवताना सुद्धा आपल्याला भरीव चौकोन काढायचा आहे आणि नैवेद्य ठेवायचा आहे त्या भरीव चौकोनावर आणि बाजूने तीन वेळा पाणी फिरवायचं आहे गायत्री मंत्र म्हणत आणि तुळशीपत्र त्या नैवेद्यावर ठेवायचं आणि पुन्हा एक तुळशीपत्र घ्यायचं आहे आणि त्या नैवेद्याभोवती नैवेद्या नैवेद्याला नैवेद्यावर ठेवून परत वरुण देवतेपाशी ठेवायचं आणि म्हणायचं ओम प्राणायन स्वाहा, अपानायन स्वाहा, ओम व्यानायन स्वाहा, ओम उदनायन स्वाहा, समानायन स्वाहा, प्रमाणायन अमृताय स्वाहा असं म्हणून ते दुसरं तुळशीपत्र आहे ते आपल्याला वरुण देवतेपाशी ठेवायचं आहे. तसंच आपल्याला कुलदेवतेचीही म्हणजे कुलदेवतेलाही नैवेद्य दाखवायचा आहे. आणि बाळगोपाळ कृष्णाला श्री सत्यनारायण देवाला आपल्याला शिरेचाच शिराच बनवायचा आहे, शिरेचाच नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्हाला शिराच बनवायचा आहे, शिऱ्याचाच नैवेद्य लागतो आणि हा नैवेद्यही दाखवताना आपल्याला भरीव चौकोन काढून ती वाटी नैवेद्याची त्याच्यावर ठेवायची आहे. तुळशीपत्र अर्पण करायचं आहे नैवेद्याला, गायत्री मंत्र म्हणायचा आहे. नैवेद्य अर्पण करताना आपल्याला जो नै ओम प्राणायन स्वाहा हा मंत्र सांगितला तो म्हणायचा आहे. आणि हा प्रसाद आहे तो घरच्याच व्यक्तीने खायचा आहे, बाहेरच्या व्यक्तींना कुणालाही द्यायचा नाही, घरातल्यांनीच हा प्रसाद संपवायचा आहे. त्यामुळे करतानाच थोडाच करा वाटीभर, म्हणजे नैवेद्य दाखवण्यापुरताच करा, म्हणजे म्हणजे शिल्लक राहणार नाही, वाया जाणार नाही, त्यामुळे थोडाच करा, म्हणजे सर्व तो संपेल संपवला जाईल असा एवढाच करा. हे झाल्यानंतर आपल्याला ना सत्यनारायणची कथा वाचायची, त्यामध्ये पाच अध्याय आहेत, ते पाच अध्याय वाचायचे. त्यानंतर सत्यनारायण देवाची आरती करायची आहे, गणपती बाप्पाची आरती करायची आहे आणि ती आरती झाल्यानंतर हा प्रसाद घरच्यांनी सर्वांनी खायचा आहे. घरच्यांनी सर्वांनी पाया पडायचं आहे, पाया पडून सर्व प्रसाद सर्वांनी खायचा आहे. खाऊन खाल्ल्यानंतर हा ही पूजा मांडणी तशीच ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी पूजा मांडणी उचलायची आहे. आणि पूजा मांडणी उचलताना आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. आणि
दिवा लावून घेतल्यानंतर जे फुलं आहेत काल अर्पण केली होती ती फुलं काढून घ्यायची आहेत आणि बाळगोपाळ कृष्णांची मूर्ती आहे त्या मूर्तीच्या पाया पडायचं आणि ती मूर्ती आपल्या आपल्या देवघरात ठेवायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला हातामध्ये थोडं तांदूळ घ्यायचं आहे, त्या तांदळावर हळदी कुंकू व्हायचं आहे आणि हळदी कुंकू वाहून झाल्यावर आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देईल किंवा स्क्रीनवर देईल. तो मंत्र म्हणायचा आहे आणि ते अक्षता आपल्याला आपल्या पूजेवर व्हायचे आहेत. आणि पूजेवर वाहून झाल्यानंतर आपल्याला त्या पूजेचे वाहून झाल्यानंतर पूजेच्या पाया पडायचे, त्या सत्यनारायण देवाच्या पाया पडायचं आहे आणि सर्व पाया पडून झाला, सर्वांनी घरातल्यानी पाया पडायचं आहे. पाया पडून झाल्यानंतर जे सुपाऱ्या आहेत त्या सुपाऱ्या वेगवेगळ्या पिशवीमध्ये आपण भरून ठेवायच्या आहेत. म्हणजे छोट्या कॅरीबॅग भेटतात त्या प-, झीपवाल्या, त्या पिशवीमध्ये म्हणजे कॅरीबॅगमध्ये टाका छोट्या छोट्या, कारण की आपल्याला परत सत्यनारायण पूजा करायच्या टायमाला त्या सुपाऱ्या लागणार आहेत. त्यामुळे जे गणपतीची सुपारी, वरुण देवतेची, कुलदेवतेची सुपारी, तशा त्या सुपाऱ्या तिन्ही वेगवेगळ्या ठेवा, म्हणजे नंतरच्या पूजेला करताना आपल्याला त्या सुपाऱ्या त्याच आपण घेऊ शकतो बरोबर हे करून. आणि नंतर सत्यनारायणचा फोटो आहे तो तुमच्या देवघरात जिथं ठेवायचा तिथे ठेवून ठेवा, देवघरात देवघरात जिथं ठेवता तिथे. नंतर कलश आहे, त्या कलशातलं पाणी तुम्ही झाडांना वाहा आणि जे तांदूळ आणि गहू तुम्ही ठेवलं होतं ते तुमच्या, अ, तांद गव्हामध्ये मिक्स करा किंवा ते तांदूळ आहे ते भात करून खावा. आणि जे तुमचे धान्य आहे ते तुम्हालाच खायचं आहे, बाहेरील पक्ष्यांना वगैरे टाकायचं नाही. खूप साधी पूजा मांडणी आहे, खूप सोपी पूजा मांडणी आहे आणि अध्याय वाचायलाही जास्त टाईम लागत नाही. अध्यायही पंधरा मिनटामध्ये वाचून होतात. पाच अध्याय छोटे छोटेच आहेत, खूप मोठे नाहीत. तुम्ही एकदा अनुभव घेऊन बघा.
अजून एक तुम्हाला सांगावंसं वाटतंय, कारण की मी पण सत्यनारायणची पूजा करते, पारायण करते सत्यनारायणचं पौर्णिमेच्या दिवशी. तर मग माझ्याकडे ही पुस्तक नव्हतं, मी गुगल प्ले स्टोअरमधनं ॲप घेतला होता श्री सत्यनारायण कथा मराठी म्हणून, त्यामधनं मी कथा वाचायची आणि मी माझं सत्यनारायणची पूजा मांडणी करायची. तर तुम्हाला एवढंच मला हे सांगावंसं वाटतं आहे की जर तुम्ही ठरवलं ना तुम्हाला पूजा करायची, सेवा करायची कोणतीही, तर ते तुम्ही नक्की करू शकता. त्यासाठी तुम्ही कोणतं कारण देऊ शकत नाही की माझ्याकडं पुस्तक नाही, माझ्याकडे स्वामींचा फोटो नाही, किंवा मग म्हणजे कोणतीचही सेवेचं मी सांगते की काय हे नाही ते नाही तर मी कसं करू, असं करू नका. जर तुम्हाला करायची इच्छा असेल ना तर तुम्ही कारणं कधीच देणार नाही. तुम्ही ते सर्च करचाल यूट्यूबवर, गुगलवर सर्व कथा पुस्तकं म्हणजे अवेलेबल आहेत, ते तुम्ही घ्या, ते वाचा. माझ्याकडे सुद्धा नव्हतं सत्यनारायणचं पुस्तक, ते सुद्धा मी ॲप घेऊन ॲपमधनं वाचत होते. आणि मीही गुरुचरित्राचं पारायण केलं. पहिलं पारायण मी पुस्तक गुगलवरनंच ते कथा भेट असतात ना गुरुचरित्राचे, ते कथा वाचल्या आहेत. इच्छा झाली होती करायची, तर मग आता पुस्तक नाही, ग्रंथ कुठनं आणणार काय ह्याचा विचार नाही केला. डायरेक्ट मोबाईल आहे, मोबाईलमधनं गुगलवर यूट्यूबवर सर्व भेटतं, तिथनं मी घेतलं, तिथनं वाचलं आणि मग माझे पहिले पारायण असेच केलेले आहेत. आणि हे पुस्तक पण मी आता दोन महिने झाले आत्ता आणलेलं आहे. आणि हे पुस्तकची किंमत पण खूप महाग नाही, तेहतीस रुपयाला आहे. जवळ तुमचं केंद्र असेल तुम्हाला भेटून जाईल. आणि ज्यांना नाही भेटत म्हणजे जवळ नाही किंवा घरातनं बाहेर जाता येत नाही, आता गाव साईडला राहणार आहेत त्यांना बायकांना जास्त घराबाहेर जाता येत नाही, जे सर्व लांब लांब आहेत किंवा म्हणजे नाही जमलं तर माझं म्हणणं काय, मोबाईलमध्ये आहे, मोबाईलमधनं घ्या आणि तुमच्या सेवेला सुरुवात करा, पूजेला सुरुवात करा. हे नाही ते नाही करत बसू नका, नक्की करा. पौर्णिमा आहे उद्या, म्हणजे शुक्रवारी पौर्णिमा आहे, तर आवर्जून सत्यनारायण करा आणि सत्यनारायणचं पारायण करून नक्की अनुभव घ्या आणि तुमचे अनुभव नक्की शेअर करा.